मी अरुण घोडके Shivchintan गडकिल्ल्यांचे महत्त्व सांगताना रामचंद्र पंत अमात्य यांनी लिहून ठेवले आहे की संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग, दुर्ग नसता मोकळा देश परचक्र येताच निराश्रय प्रजाभग्न होऊन उद्ध्वस्त होतो. देश उद्ध्वस्त झाल्यावरही राज्य असे कोणास म्हणावे? याकरिता पूर्वी जे जे राजे झाले त्यांनी आधी देशामध्ये दुर्ग बांधून तो तो देश शाश्वत करून घेतला आणि परचक्र संकट दुर्गाश्रयी परिहार केले. हे राज्य तर तीर्थरूप थोरले कैलासवासी स्वामींनी गडावरूनच निर्माण केले. जो जो देश स्वशासनवश न होय त्या त्या देशी स्थल विशेष पाहून गड बांधले, तसेच जलदुर्ग बांधले. त्यावरून आक्रमण करीत करीत सालेरी अवियंतापासून कावेरी तीरापर्यंत निष्कटंक राज्य संपादिले. औरंगजेबासारखा महाशत्रू चालू येऊन विजापूर भागानगरासारखी महासंस्थाने आक्रमिली. संपूर्ण 30-32 वर्षापर्यंत या राज्याशी अतिश्रम केला. त्याच्या प्रयत्नास असाध्य काय होते, परंतु राज्यात किल्ले होते म्हणून अविशिष्ट तरी राज्य राहिले. याची नोंद रामचंद्र पंत अमात्य यांनी अमात्यनीतीमध्ये करून ठेवली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.